अनारसे म्हटलं तर गुळाचं प्रमाण थोडं कमी जास्त झालं की अनारसे तेलामध्ये विरघळण्याची किंवा बिघडण्याची शक्यता असते. आणि हे अनारसे बघा, गुळाचं योग्य प्रमाण वापरून एकदम खुसखुशीत आणि जाळीदार असे अनारसे आपण बनवलेले आहे. तुम्हाला जर असेच खुसखुशीत जाळीदार अनारसे बनवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण रेशनच्या अर्धा किलो तांदळापासून खुसखुशीत अनारसे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. बऱ्याच जणांना असं वाटतं की अनारसे बनवणं खूप अवघड आहे, त्याचं पीठ जमत नाही, अनारसे तेलात विरघळतात, त्यामुळे आपण अनारसेच बनवत नाही. खरं तर अनारसे बनवणं खूप सोपं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी अनारशासाठी तांदूळ कोणता वापरायचा, गूळ कोणता वापरायचा याचं अगदी वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण व्यवस्थित सांगितलेले आहे. आणि अनारसे तळताना कोणती काळजी घ्यायची जेणेकरून तुमचे अनारसे जाळीदार खुसखुशीत असे तयार होतील. तुम्ही पहिल्यांदाच जरी अनारसे बनवत असाल तरी तुमचे अनारसे बिघडणार नाही. तांदूळ भिजवण्यापासून ते अनारसे डब्यात भरेपर्यंत सर्व कृती या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे. इथे मी अनारशाच्या पिठाची कृती थोडक्यात सांगितलेली आहे. त्याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर हे खुसखुशीत जाळीदार अनारसे कसे करायचे ते पाहूया. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.